नमस्कार, तुमचं Leena's Swadisht Kitchen मध्ये स्वागत आहे. आपण गणपती बाप्पा आले, आता मोदक बघितले आपण, आता त्याला दुसरा अजून एक गोड पदार्थ करू आपण त्याच्या नैवेद्यासाठी. आज करूया आपण सांजोऱ्या. त्याला साटोऱ्या पण म्हणतात काही जण, पण आम्ही सांजोऱ्या म्हणतो. चला तर मग आपण रेसिपी करायला सुरुवात करू. चला तर आपण काय काय साहित्य लागतं ते बघूया. दोन वाटी मैदा आहे घेतलाय आपण, त्याच्यात थोडासा रवा टाकायचा. हे दूध घेतलंय हम्म आणि हे मोहन करून घेतले. त्याच्यात जे सारण भरतात त्याला मोहन म्हणतात. ते मी आदल्याच दिवशी केलं. ते करण्यासाठी थोडंसं तूप टाकून रवा भाजून घ्यायला लागतो आणि रवा गार झाल्यानंतर त्यात पिठी साखर टाकायची आणि थोडंसं दूध टाकून त्याला असं थोडंसं हे कालवायचं, दूध टाकून थोडं कालवायचं, जास्त ओलसर करायचं नाही. मग नंतर ते हे असं होतं. मग आता हे खूपच कोरडं झालंय, आता आपण याला दुधाचा हात लावूया आणि थोडंसं हे करू, म्हणजे त्याची अशी मूठ वळायला पाहिजे, असं याच्यापेक्षा जरा घट्ट मूठ वळायला पाहिजे असं पाहिजे, म्हणून थोडंसं दूध लावूया आणि ते सारखं करूया. तळणाला आणि मैद्याला मोहन देण्यासाठी तेल लागणार आहे. अशा प्रकारे हे थोडंसं दूध टाकून कालवून घ्यायचं, असं मोकळं झालं पाहिजे तरी पण. आणि याच्यात मी वेलची जायफळ पावडर पण टाकलेली आहे. चला आता हे आपण बाजूला ठेवू आणि मैदा, आता हा मैदा घेऊ आपण भिजवण्यासाठी. त्याच्यात हा थोडासा रवा टाकू, म्हणजे आपली सांजोरी खुसखुशीत येईल. आणि आता त्याला मोहन देऊया. गरम तेलाचं दिलं तरी चालतं आणि गार तेलाचं दिलं तरी चालतं. आता मी ह्या दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, लागलं तर परत आपण बघूया. अजून आपण थोडंसं अर्धा पळी तेल टाकूया. अशा प्रकारे मोहन द्यायचं आहे बघा, असं छान मूठ वळली पाहिजे आणि छान असं मऊ लागायला पाहिजे. आता आपण भिजवून घेऊया.
अशा प्रकारे आपला हा मैद्याचा पारीचा गोळा भिजवला आहे मी आणि तो जास्त घट्ट पण भिजवायचा नाही आणि सैल पण भिजवायचा नाही, मध्यम भिजवायचा. हे बघा असं. आणि आता आपण तो दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूया, त्याला जरा मुरू देऊया. गोळा हा मैद्याचा मुरलेला आहे. आता त्याला सारखं करून घेऊ आपण, परत त्याला चांगलं रगडून घेऊया. हे सगळे असे गोळे तोडून घ्यायचे सारखे. त्या प्रकारे आपण सगळ्या ह्या गोळ्या तोडून घेतल्या सारख्या. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं, असं थोडंसं लाटून घ्यायचं. लाटून घेतल्यानंतर हे असं जरा क कडा आहेत त्या थोड्याशा हाताने दाबून घ्यायच्या. दाबून घेतल्यानंतर हे जे मोहन आहे त्याचा लाडू बनवायचा असा, आणि तो लाडू याच्यात टाकायचा आणि हे असं दाबत राहायचं. नंतर हे असं त्याचं तोंड बंद करायचं. वरती आलेली गोळी तोडून घ्यायची आणि हे असं सगळं सारखं करायचं आणि इथे ठेव. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते कसं भरतात ते.
तोडून घ्यायचे आणि असं त्याचं तोंड बंद करायचं. आपण हे सगळे असे मोहन भरून उंडे करून घेतलेत. आता ते कसे लाटायचे ते मी तुम्हाला दाखवते. थोडंसं मैदा घ्यायचा, थोडंसं मैद्यात हे करायचं असं आणि मग लाटायला घ्यायचं. लाटताना अलगद लाटायचं, जोर लावून लाटायचं नाही, नाही तर मग फुटून जाईल ते. दुसऱ्या साईडने पण लाटायचं. परत एक लाटून दाखवते कसं लाटतात ते. मैदा टाकायचा असा. अशा प्रकारे आपण हे सगळं लाटून घेतले. आता तळून घेऊया. आता तापले, गोळी टाकल्यानंतर पटकन वरती येते. सांजोरी अलगद टाकायची, म्हणजे अंगावर तेल उडणार नाही आपल्या. त्या सांजोरीवरती तेल टाकत जायचं असं, आपण जसं पुरीला करतो तसं, म्हणजे ती छान फुगते. बघा कशी फुगली मस्त. सांजोरी अशी ब्राऊन झाली पाहिजे तोपर्यंत तळायचं. सगळ्या सांजोऱ्या आपण मंद आचेवरती तळून घ्यायच्या, मोठा गॅस करायचा नाही, तेव्हाच त्या छान तळल्या जातील आणि खुसखुशीत होतील.
अशा प्रकारे आपल्या सगळ्या सांजोऱ्या तळून झाल्या आहेत. ह्या सांजोऱ्या मी मंद आचेवरती तळल्या आहेत. आणि मोहन कसं केलं ते मी तुम्हाला परत सांगते. थोडंसं कढईत तूप टाकायचं, रवा टाकायचा आणि तो भाजायचा. त्यातले पूर्ण ओलावा निघून जायला पाहिजे आणि तो करकरीत झाला पाहिजे, इतपत भाजायचा. जास्त भाजायचा नाही, आपण उपम्याला आणि शिऱ्याला भाजतो तसा भाजायचा नाही. हाताला असं चटका लागला की गॅस बंद करून द्यायचा. चला तर मग झाल्या सांजोऱ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.